नमस्कार मी लक्ष्मण मनसोडे गुरुकुल विद्यालय धर्माबाद आम्ही आपल्यासमोर एक शाळेमध्ये राबवलेला जो उपक्रम आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग त्याच्याबद्दल आम्ही आपल्यासमोर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत तर आपण ही जी प्रोसेस आहे रेन वॉटर हार्वेस्टिंगची तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया काय बस सुरुवात करूयात ही शाळेची इमारत आहे आणि ह्या इमारतीचा जो परिसर आहे तो जवळपास सहा हजार पाचशे स्क्वेअर फीटमध्ये पसरलेला आहे पाण्याचा जो वापर आहे जर आपण योग्य रीतीने जर केलो तर आपण दुष्काळी परिस्थितीवर मात करू शकतो आम्ही आपल्या शाळेमध्ये वॉटर हार्वेस्टिंगच्या माध्यमातून दुष्काळी परिस्थितीवर मात केलेली आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पावसाचं जे पाणी आहे ते पाणी आम्ही या माध्यमातून साठवतो आणि या खटाच्या माध्यमातून रेन वॉटर दालस्टीमुळे हे पाणी आम्ही मिळतो आणि त्या बोरच्या बाजूला थोडशी खट्टा बनवलेला आहे त्याच्यात आम्ही हे पाणी मिळवतो आणि त्याच्यात क्लिप म्हणून घर उन्हाळ्यातही बोरला अतिशय मुकलक असं पाणी त्या ठिकाणी मिळत असते पाणी आहे आम्ही अतिशय योग्य पद्धतीने याचा संचय करून रेन वॉटर हार्वेस्टिंगमध्ये योग्य प्रकारे उपयोग करीत आहोत आणि अशा प्रकारे आम्ही दुष्काळावर सुंदररीत्या मात केलेली आहे आगे। आगे। आगे या रेलवाटो आयोजिच्या माध्यमातून आम्ही ठाण्याचा पुनर्वण पसरतो आहोत हे आहे त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे रेलवाटो आयोजिंगचा हा दोष कदा या ठिकाणी आलेला आहे जल हे तो जल है या युक्तीप्रमाणे या ठिकाणी या शाळेचं बांधकाम सुरू होत असताना आम्ही या परिसरामध्ये पाण्याची कमतरता असल्यामुळे आम्ही बोरच्या बाजूला हा शोष खडा तयार केलेला आहे महाराष्ट्र शासनाचा हा जो उपक्रम आहे पाणी अडवा पाणी भिरवा जेणेकरून दोन निसर्गाचे येणारं पाणी पावसाचं पाणी आपण जमिनीमध्ये मोडलं पाहिजेत आणि त्याच्याद्वारे आपली बोर असेल आपली नीर असेल यांना मुबलक प्रमाणात पाण्याचा साठा उपलब्ध होतो या युक्तीप्रमाणे हे शाळेचं बांधकाम सुरू असताना आहे त्याचं फलित म्हणून बारा महिने आमच्या बोरला अतिशय मुबलक असं पाणी या ठिकाणी उपलब्ध असेल गुरुकुल वित्त मंडळ सेवाभाव संस्था संचलित गुरुकुल विद्यातर्फे मी आपणास विनंती करतो की आपणही घरातील पाणी असेल घरातील सांडपाणी असेल शाळेतील पाणी असेल शेतावरील पाणी असेल याचा योग्य प्रकारे विनियोग करण्यासाठी आपल्या घरी असेल शाळेमध्ये असेल शेतामध्ये असेल योग्य विनियोग करावा त्या पाण्याचा संचय करावा आणि त्या पाण्याला जमिनीत त्याला जिरवण्यासाठी प्रयत्न करावे जेणेकरून भविष्यामध्ये आपल्यासमोर पाण्याची समस्या उभारणार नाही ही एवढी आपण या विडोबाच्या माध्यमातून विनंती करतो नमस्कार जय हिंद